महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोंढाळी येथील लाखोटिया महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सलग व सतत आठ तास अभ्यास करून अनोखी, प्रशंसनीय व प्रेरणादायी श्रद्धांजली अर्पण केली. या शाळेत पाच ते दहा पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत असून जगातील सर्वाधिक अभ्यास करणारा विद्यार्थी म्हणून अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठात बाबासाहेबांची नोंद आहे. शतकातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेबांचा गौरव केला होता व कोलंबिया विद्यापीठात अशी आदरांजली वाहण्यात येते.
बाबासाहेबांना कोलंबिया विद्यापीठातून प्रवेश घेतला, त्याला तीनशे वर्ष पूर्ण झाले. या प्रसंगापासून प्रेरणा घेऊन गेल्या सहा वर्षापासून आपण हा उपक्रम राबवतो आहे. आणि आश्चर्य म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये कधीकधी आपण ऐकलं असतं की विद्यार्थ्यांनी अभ्यास करून श्रद्धांजली, पण हे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी खरोखर स्वयंस्फूर्तीने दिवसभर सतत आणि सलग अभ्यास करतात आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली वाहतात. कारण महापुरुषांच्या एकातरी गुणाचं आपण अनुकरण करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरते. सहा वर्षापासून सर्व शिक्षकांच्या मदतीने हा उपक्रम राबवत आहे.
आज मला इथे अभ्यास करून हे समजले की उच्च ध्येय गाठण्यासाठी अभ्यास करणे हाच एक पर्याय आहे. म्हणून मी बाबासाहेब आंबेडकरांचा थोडा तरी ध्येय घेऊन अभ्यास करू इच्छितो.
बाबासाहेबांच्या जीवनापासून मला त्यांची प्रेरणा घेऊन छान अभ्यास करायचा आणि त्यांनी जेही काही पुस्तकं वाचले, त्यांनी जे म्हटलं होतं का मी आज समुद्रा समुद्राच्या पाण्याकडे म्हणजे आहे ते त्यात समुद्र खूप मोठा आहे आणि त्याचा मला ज्ञान साठा क साठवायचा आहे. तसं मी नाही काही फुल नाही तर फुलाची पाकळी देऊन आणि त्यांना श्रद्धांजली दे अर्पण करतो.
या कार्यक्रमाचे आयोजन संयोजक सुनील सोलव यांनी केले. शाळेचे ज्ञानेश्वर केवटे, उपमुख्याध्यापक गणेश शेंबेकर, ज्येष्ठ पत्रकार दुर्गाप्रसाद पांडे, विद्यार्थी आकाश गजबे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला संजय आगरकर, रवींद्र जायभाये, महेश मलवे तसेच समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाकरिता सहकार्य केले. जितेंद्र उके, Vidarbha news, नागपूर.